तपासा तुम्ही, तपासा. शेत रे कंटू.
बघू शकता मित्रांनो, जिजामाता डेअरी फार्मवरून लाईव्ह तपासून दिले जातात. भाकड म्हशी आहेत आणि आपले शकील भाई इथं बसले, तिथं समोर तपासून दिल्या जातात.
हात किती गेलाय? गाप किती मोठा आहे? गाप कुठे? हात कुठे गेलाय? हात डॉक्टरचा हात कुठं चाललाय?
सहा महिन्याची आहे. सहा साडेसहाची निघा.
पक्की ना?
तिथं काय विषय आहे?
इथे या, इथे या, इथे या, इथे या, मध्ये या.
सहाची पक्की तुम्हाला.
शेतकरी बांधवांना पाहू शकता, सात महिन्याची म्हैस म्हणून आपल्याला शेत व्यापाऱ्यांनी दिली होती. आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सिन्नर येथून शेतकरी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममध्ये आले होते आणि त्यांनी आपल्याकडून हे आपले डॉक्टर अनिल कोडे डॉक्टर साहेब आहे, शेतकऱ्याला इथे सेवा देत असते.
हा हा हा
डॉक्टर साहेब, किती महिन्याची म्हैस निघली?
साडेसहा.
साठ
साडेसहा महिन्याचा गाप डॉक्टरनी सांगितलेला आहे. शिकबीक झालेला आहे म्हशीचा. तुम्हाला तुमच्या मनासारखा सौदा झालाय का?
चला.
तुमचं नाव गाव ऍड्रेस सांगा त्यांना एकदा.
कुठून आले?
नाव गाव सांगा
कुठून आले दादा? दादा
आणि म्हैस किती रुपयाला घेतली सांगा.
केवढ्याला घेतली? चौऱ्याऐंशी हजार.
चौऱ्याऐंशी हजार रुपये सौदा झालेला आहे. सात महिन्याची गाभण आहे.
हा हा
अशा प्रकारे अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत म्हैस कोणत्या प्रकारच्या आजार याच्या बोलीत जर शेतकरी बांधला म्हशी खरेदी करायची असेल तर ते जिजामाता डेअरी फार्मशी संपर्क साधा. शेतकरी कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही.
मित्रांनो, तुम्ही म्हैस बघा, सात महिने.
एक महिन्यापर्यंत म्हशीने चारा जरी नाही खाल्ला तरी म्हशीला म्हैस शेतकऱ्याला बदलून भेटेल. शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही.
तीनशे रुपये घ्यायचे. तिला हजार जाऊन घेऊन घरी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज जिजामाता डेअरी फार्मवरून खरेदी विक्री झाली आणि शकील भाई आपल्या बरोबर आहेत. तर नमस्कार भाई.
नमस्कार.
अं, तर झाले खरेदी विक्री आज?
हो, आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याकडे सिन्नर येथील शेतकरी आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून या दोन भाकड म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
हा हा
ही ही म्हैस सहा महिन्याची आणि पलीकडली म्हैस आठ महिन्याची.
भाकड सहा आणि आठ महिन्याच्या म्हशी खरेदी केल्या आहेत.
हो,
शेतकरी मित्र आपल्याला सिन्नरवरून आले होते प्रॉपर. तर या म्हशीत काय बोली दिली आपण आता सर?
आपण त्यांना म्हशीची अंगाची, साडाची, गावाची आणि म्हैस जर कोणत्याही प्रकारची आजारी नाही अशा प्रकारची बोली असते आपल्याकडे.
हा
एक महिना दीड महिना जरी म्हशीला काही प्रॉब्लेम आला तरी म्हशीला म्हैस आपण बदलून देतो.
लोकल म्हशी आहेत नाही आपल्या?
हो, हे सगळ्या आपल्या भागातल्या म्हशी आहेत. आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी बांधवाला हरियाणा हरियाणा पंजाबला जायची काही गरज नाही.
मित्रांनो, तुम्ही म्हशी बघू शकता. अं, तर कसं काय भाऊ व्यवहार वाटला भाईचा?
तुमचं नाव गाव ऍड्रेस सांगा. व्यवहार किती रुपयाला झाला?
राहणार दोंडबार, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. व्यवहार चांगला झाला.
कसं काय केवढा झाला दोन्ही म्हशी?
केवढं किती रुपयाला झाला?
अं, ही चौऱ्याऐंशी हजार, ही पंच्याहत्तर हजार.
हा चौऱ्याऐंशी आणि पंच्याऐंशी हजाराला दोन व्यवहार झाले बघू.
पंच्याहत्तर हजार. ही चौऱ्याऐंशी हजार आणि पंच्याहत्तर हजार रुपयाला.
पंच्याहत्तर. हा हा गाप कोणत्या हिचा मोठा आहे?
हिचा गाभ आहे आठ महिन्याचा,
हा आणि हिचा सहा महिने.
हिचा सहा महिन्याचा.
दूध बी आहे का याला?
नाही, दूध नाही.
दूध नाही. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी त्यांनी आता खरेदी केल्या आहेत. एक दोन दोन तीन तीन महिने टाइम आहे सरासरी.
हो,
चालते चालते, बघू शकता मित्रांनो.
शेतकरी फायद्यात राहिला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे.
चालतंय चालतंय. व्यवहार आवडला मग?
शेतकरी शेतकरी प्रतिक्रिया घ्या. महाराष्ट्रातले शेतकरी बांधवाला काय सांगताय? शकील भाई, व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
बरं वाटलं.
बरा वाटला, खरा वाटला नाही यावर सगळं तुमच्या समोर समोर साप साप हात बोट घालून यावर केला नाही ना, समोर समोर केला ना तुमच्या. तुम्हाला विचारून तुम्ही समजा तेवढ्या प्रमाणात घेतलं ना, काही लपडा बिपडा नाही, शेतकरी फसवणूक होत नाही शकील पाहिजे. शेतकरी शेतकरी बांधवला अशा प्रकारच्या अंगाच्या साडाच्या दुधाच्या गाभाच्या बोलीत म्हैस कोणत्या प्रकारच्या आजारी नाही, अशा बोली जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर जिजामाता डेअरी फार्मशी संपर्क साधा.
बघू शक
त्यासाठी माझा संपर्क नंबर एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
चालते, वडा म्हशी.
आणि सर्व जिजामाता डेअरी फार्मच्या सर्व कस्टमरला हॅपी होळी.
होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. म्हशी तुम्ही एकदा व्हिडिओच्या माध्यमातून पहा. म्हशी एक नंबर क्वालिटीच्या आहेत दोन्ही म्हशी. आता या भाकड म्हशी खरेदी विक्री झाली.